उपराष्ट्रपदाच्या निवडणुकीत विरोधकांचा गेम झालाय का? कारण काल महाराष्ट्राचे राज्यपाल आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे म्हणजेच NDAचे उमेदवार CP Radhakrishnan यांची देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. ही निवड अर्थातच मतदान प्रक्रियेतून पार पडली आहे. मात्र उपराष्ट्रपद NDAने जिंकलं असलं तरी त्याहून जास्त चर्चा ही इंडिया आघाडी फुटली याचीच सुरू आहे. नक्की कोण फुटलंय, म्हणजे इंडिया आघाडीतून कोण फुटलंय की हा इंडिया आघाडीचा गेम करणारे खेळाडू कोणी वेगळेच आहेत, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काल 9 सप्टेंबरला संसदेत मतदान झालं आणि राधाकृष्णन यांना 452 एकूण मतं जी आहेत ती मिळाली आहेत आणि विरोधी इंडिया आघाडीला ज्याचे उमेदवार माजी न्यायाधीश सुदर्शन रेड्डी आहेत त्यांना 300 मतं मिळाली आहेत, फक्त 300 मतं. आता म्हटलं जातंय इंडिया आघाडीची किमान 12 मतं फुटल्याचं म्हटलं जातंय. आता हा आकडा काही वृत्तपत्रांमध्ये आहे 12 मतं फुटल्याचा, तर काही NDAचे खासदार जे आहेत ते 29 आकडा असल्याचं बोलतायत इंडिया आघाडीमधला. तरी पण आपण एक 12 मतांनुसारच जाऊ, कारण की एकूण तटस्थ उमेदवार देखील होते, त्याशिवाय काही इतर पक्षाचे उमेदवार देखील होते, त्यामुळे आपण 12 मतांनुसार सध्या इंडिया आघाडीमधून 12 मतं फुटलेत असा आपण एक अंदाज बांधू. यात किती जणांनी एकूण मतदान केलंय हे आधी मी तुम्हाला सांगतो. पूर्ण संसदेमध्ये एकूण किती खासदार होते आणि किती मतदान झालेलं आहे, तर संसदेच्या दोन्ही सभागृहांतील 781 खासदारांपैकी 768 सदस्यांनी मतदान केलेलं आहे. यापैकी 752 मते फक्त वैध ठरवण्यात आली. 752 मते हे एक अधिकृत मतं धरण्यात आली, बाकीची जी आहे ती 15 मतं अवैध ठरलेली आहे, बाद करण्यात आलेली आहे. आता भारत राष्ट्र समिती, बिजू जनता दल, शिरोमणी अकाली दल आणि एक अपक्ष असे 13 सदस्य जे आहेत, या सगळ्या पक्षांचे 13 सदस्य जे आहेत त्यांनी मतदान केलेलं नाहीये. त्यामुळे NDA कडे 426 खासदारांची ताकद होती. याशिवाय अजून 11 खासदारांचा त्यांना एक बाहेरून जो आहे तो पाठिंबा एक निश्चित होता. त्यामुळे राधाकृष्णन यांना एक म्हटलं गेलं की 437 मतांचा पाठिंबा अपेक्षित आहे. काही छोट्या पक्षांनीही राधाकृष्णन यांना मतं दिल्याचं मानलं जात आहे, ज्यामुळे NDA ला सुमारे 440 एक मतं मिळतील असा अंदाज होता. मात्र प्रत्यक्षात तर त्यांना 12 मते जास्तीची मिळाली आहेत. हीच 12 मते जी आहेत ती इंडिया आघाडीतून फुटले का, हा प्रश्न आता एक निर्माण झालेला आहे.
काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीकडे एकूण 315 मते होती. याशिवाय 9 अपक्ष खासदारांचा पाठिंबा होता. आम आदमी पक्ष आप जो आहे तो आम आदमी पक्ष इंडिया आघाडीत नसला तरी त्यांनी 12 मतांचा पाठिंबा रेड्डी यांना देण्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे इंडिया आघाडीला 327 मतं अपेक्षित होती. मात्र मुळात किती मिळाले आहेत? फक्त 327 मतं जी आहेत ती अपेक्षित मतं जी होती ती त्यांना दिली नाही आहेत, इंडिया आघाडीला मिळाली नाही आहेत. आता केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी NDAला 25 जास्त मते मिळाले असं एक जे आहे ते सांगितलं आणि ही विरोधकांची 25 मते जी आहेत ती फुटल्याचा दावा पियुष गोयल यांनी केलाय. ज्यात राजकीय विश्लेषकांनुसार तरी 12 मते तर इंडिया आघाडीचेच आहेत असं एक म्हटलं जातं. आता नक्कीच आपल्याला प्रश्न पडला असेल की ही मते कुणाची फुटलेत, तर काँग्रेसचे नेते आणि राज्यसभेतील खासदार जयराम रमेश यांनी ट्विट करून इंडिया आघाडीकडे 315 मते असल्याचे आणि सर्व सदस्यांनी मतदान केल्याचं म्हटलं होतं. म्हणजे इंडिया आघाडीकडून 100% मतदान झालेलं आणि 315 मतं आपल्याकडे आहेत असं म्हटलेलं, मात्र 12 मतं ती जी आहेत ती फुटलेली आहेत. मग त्यांना आपच्या 12 मतांसह 312 मतं तरी एक मिळायला हवी होती. जरी 315 त्यांनी आकडा धरलेला तरी मग 12 मतं जी आपची होती ती तरी अशी मिळून 312 अखेर तरी मिळायला हवी होती, पण तीही मिळाली नाही. याचा अर्थ आपच्या 12 खासदारांनी एकतर NDAला मत दिलंय किंवा इंडिया आघाडीतील दुसरी कोणती तरी 12 मतं NDAच्या पारड्यात पडलेली असू शकतात. म्हणजे पहिली शंका ही आपकडे जाते. जर आपच्या स्वाती मालीवाल यांनी NDAला मतं दिले तरी इंडिया आघाडीला किमान 312 पैकी 311 मते तरी मिळायला हवी होती, पण तसंही झालं नाही. 12च्या 12 मतं गायब झाली. आता या 12 मतांमध्ये शिवसेना ठाकरे गट फुटलं असल्याची देखील एक चर्चा आहे, कारण एकनाथ शिंदे यांनी ऑपरेशन टायगर राबवणार असल्याचं म्हटलं होतं. त्यात देखील श्रीकांत शिंदे जे एकनाथ शिंदे यांचे पुत्र आहेत त्यांनी या निवडणुकीसाठी उमेदवार प्रतिनिधी म्हणून त्यांची एक निवड झाली होती. श्रीकांत यांनी तर दिल्लीमध्ये ठाण मांडून ठेवला होता. त्यातही ठाकरे गटाचे खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख नेत्यांबरोबर संपर्कात आहेत. ठाकरे गटाचे खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख नेत्यांबरोबर संपर्कात आहे असा दावा शिंदेंच्या शिवसेनेकडून नेहमीच होत असतो. त्यामुळे ठाकरे गटाची मतं फुटली असू शकतात अशी देखील राजकीय वर्तुळात एक चर्चा आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदारांना महायुतीतील नेत्यांनी संपर्क साधल्याची देखील चर्चा होती, कारण पवार यांच्याकडे जवळपास 8 ते 10 खासदारांची संख्या आहे आणि त्यात ही फुटलेली 12 मते निर्णायक ठरतात.
इंडिया आघाडीची, त्यामुळे ही देखील एक चर्चा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे देखील हे खासदार असू शकतात. आता CP Radhakrishnan हे दाक्षिणात्य भागातील नेते असल्याने त्यांना त्या भागातील काही राजकीय पक्षांनी छुपा पाठिंबा दिला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे जवळपास NDAला 25 जास्तीची मतं पडलं असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र इंडिया आघाडीतील कोणत्या पक्षांची मते फुटली हे अद्याप स्पष्ट नाहीये. आता अवैध मतं देखील यात आहेतच. जर आपण 15 मते NDAची अवैध होती असं मानलं तर इंडिया आघाडीतील फुटीर मतांची संख्या ही अजून वाढू शकते. तुम्हाला काय वाटतं, इंडिया आघाडीचा या मतदानादरम्यान गेम झालाय का? सत्ताधाऱ्यांनी तर आत्तापासूनच विरोधकांना देखील इंडिया आघाडीतील बऱ्याच नेत्यांना NDA हवी आहे अशी वक्तव्य करायला सुरुवात केली आहे. मात्र तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.